sangamner चे mahayuti चे आमदार amol khatal यांनी raj thackerey यांच्या वक्तव्याची दखल घेत ट्विट करत उत्तर दिले आहे. sangamner च्या जनतेला परिवर्तन हवे होते. तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने मतांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने परिवर्तन करून दाखवले आहे. त्यामुळे पराभवाचे विश्लेषण कोणाच्या तरी सांगण्यावरून करण्यापेक्षा balasaheb thorat यांच्या पराभवाची खरी कारणे काय आहेत हे समजून घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी कधीतरी मुंबईच्या बाहेर यावे. मी तुम्हाला sangamnerला आमंत्रित करतोय, असा खोचक टोला आमदार amol khatal यांनी raj thackerey यांना लगावला आहे. काय आहे नेमके प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. raj thackerey यांनी mumbai त कार्यकर्ता मेळाव्यात मनसेला एकही जागा न मिळाल्याबद्दल पहिल्यांदाच भाष्य केले आहे. या मेळाव्यात raj thackerey यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालाविषयी अनेक गंभीर शंका उपस्थित केल्या होत्या. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांना निवडणुकीत पराभव मिळाल्यानंतर याबद्दल बोलताना लोक आपल्याला मतदान करत आहेत, परंतु आपल्यापर्यंत ते पोहोचत नाही, याला EVM machine जबाबदार आहे, असा आरोप राज ठाकरेंनी केला आहे. या संदर्भात बोलताना काँग्रेसचे नेते balasaheb thorat यांच्या पराभवाविषयी देखील शंका उपस्थित केली आहे. balasaheb thorat हे नेहमीच मोठ्या मताधिक्याने विजयी होत आले आहेत. 70 ते 80 हजार मताधिक्याने जिंकणारे थोरात यंदा अवघ्या 10,000 मतांनी पराभूत झाले, हे शक्य आहे का, असा सवाल राज ठाकरेंनी मेळाव्यात उपस्थित केला होता. त्याची चर्चा राज्यभर झाली. संगमनेरमध्येही गेले 2 दिवस हा विषय चर्चिला जात असून निकालामध्ये काहीतरी गौडबंगाल असल्याची शक्यता काँग्रेस कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आज त्यावर राज ठाकरेंच्या वक्तव्याची दखल घेत sangamnerचे विद्यमान आमदार amol khatal यांनी ट्विटवर आपली रोखठोक प्रतिक्रिया नोंदवली आहे. sangamnerच्या जनतेने पाणी टंचाई, बेरोजगारी, अपूर्ण विकास या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच 40 वर्षांपासून तालुक्यात साधी MIDC सुद्धा होऊ शकली नाही. 40 वर्षे आमदार तर 17 वर्षे मंत्री असून देखील शेतीला पाणी नाही, मग जनतेने त्यांना निवडून का द्यावे, असा प्रश्न उपस्थित करत raj thackerey यांनी sangamnerची खरी परिस्थिती जाणून घेण्यासाठी sangamner भेटीला यावे, असे आमदार amol khatal यांनी raj thackerey यांना ट्विट करत सांगितले आहे. आता raj thackerey यावर काय बोलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा.